राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिन आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025 निमित्त मी विराज शिंदे तुम्हाला माझी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे असे बालपण कोण देई. आनंदाच्या हिंदोळावर खळखळणारा झरा, रम्य तो काळ बालपणीचा प्रत्येकास हवा. सूर्य चंद्र लटके तारा, कसा वाहतो हा वारा. बालपणीचा प्रश्न निवाळा पडला प्रत्येक मुला. फुले झाडे बाल सवंगडी, गाऊया निसर्गाचे गाणी. आनंदाच्या कडे कपारी, चालूया अनवाणी. गोष्ट सांग मज चिऊ काऊ, लपून पोळी मोत्याला देऊ. डब्यातले बेसन लाडू चोरुनिया चल खाऊ. बांधू चंद्रावरती शाळा, काळ्या ढगाला बनवू फळा. प्रत्येक ताराशी खेळा पळा, नको परीक्षेचा झळा. असे बालपण कोण देई, जे सदा आनंदी राही. कोण माझे पाय होई, जे हात धरुनी साथ देई. सांगा मग आता तरी, कोणाला म्हणू मी बाबा आई, जे सुकलेल्या फुलास उत्तर देई. या कवितेने मी एका अनाथ मुलाचे स्वप्न सांगितलेले आहे. धन्यवाद.